श्रीदत्त बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने छोट्या उद्योजकांची दिवाळी गोड. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. श्रीदत्त बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने बार्शी शहरातील छोट्या उद्योजकांना फराळाचे वाटप करून सर्वांची दिवाळी गोड करण्यात आली. यावेळी बार्शी शहरातील रस्त्यावर छोटे छोटे उद्योग करणाऱ्या सर्व छोट्या उद्योजकांना श्रीदत्त बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाचे सतीश सातपुते यांच्या वतीने दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आला. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर, त्याचबरोबर बार्शी शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. दिवाळा दिवाळीचा फराळ वाटप केल्यामुळे या छोट्या उद्योजकांच्या चेहऱ्यावरती एक वेगळे आनंदाचे हसू या ठिकाणी आपल्याला दिसून येत होते. वंचितांना आणि छोट्या उद्योजकांना दिवाळी गोड करून आपण खूप मोठे सत्कार्य केल्याची भावना यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांनी हिंदवी समाचारशी बोलताना व्यक्त केली. चला तर मग पाहूया DYSP अशोक सायकर यांनी हिंदवी समाचारशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया.
सर, आजपासून खऱ्या अर्थानं दिवाळीला सुरुवात होते.
होय.
परंतु जे महाराष्ट्रावरती आणि देशावरती पावसामुळे आसमानी संकट आलेलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं अनेक उद्योजक आणि छोटे मोठे उद्योजक सुद्धा अडचणीत आलेले आहेत आणि या सुद्धा लोकांची दिवाळी गोड व्हावी यासाठी आपल्या बार्शीतील अं, शिक्षण संस्थेमध्ये अग्रेसर असणारे आणि समाजसेवेमध्ये नेहमीच पुढे असणारे सतीश सातपुते सर यांच्या वतीने आज फराळ वाटप करून या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची, उद्योजकांची दिवाळी गोड करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. आणि अशा शुभ अवसरी अ, आज आपण या ठिकाणी सकाळी आलेला आहात, आपल्या शुभ हस्ते वाटप करण्यात आलेलं आहे. अ, काय सांगाल आपण, आपल्या भावना कशा शब्दात व्यक्त कराल?
प्रथमतः बार्शीतील सर्व नागरिकांना मी दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज बार्शीमध्ये भगवान मंदिराच्या जवळ अ, श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ चे श्री संस्थापक आणि कार्यवाहक श्री सतीश सातपुते यांच्या वतीने व त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्या वतीने बार्शीतील जे अ, रस्त्यावर वस्तू विकतात, गोरगरीब आहेत, त्यांची सुद्धा दिवाळी आनंदाची जावो, सुख सुख समृद्धीची व्हावं व्हावी यासाठी त्यांना आज फराळ फ- फराळाचं वाटप केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा दि- दिलेल्या आहेत आणि या कार्यक्रमासाठी मला हजर राहण्याचे भाग्य मिळालं, त्याबद्दल मी सुद्धा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.